भिवपुरी टाटा पॉवर हाऊस कंपनीच्या भागातील आदिवासी लोकांची व्यथा. ग्रामपंचायत भिवपुरी टाटा पॉवर हाऊस कंपनीजवळ असलेल्या तपकीरवाडी, धनगरवाडा व पानजिरा आदिवासी वाड्यांना धोका निर्माण झालेला असून आदिवासी वाडीला लागूनच मातीचे ढिगारे लावून ठेवले आहेत. जर का मोठ्या प्रमाणात पाऊस झाला तर या वाडीचा विशालवाडी मलिन सारखी परिस्थिती व्हायला वेळ लागणार नाही. तसेच या आदिवासी वाड्यांना पिण्याचे पाणी मिळत नाहीये. त्यांना दौरा करून पाणी भरावे लागत आहे. गावात जायला रस्ता नाही, माती चिखलातून वाट काढत जावे लागत आहे. या आदिवासी वाड्यांना मोठा धोका आहे तो म्हणजे भिवपुरी टाटा पॉवर हाऊस कंपनीत ब्लास्टिंगचे काम चालू आहे. या ब्लास्टिंगमुळे आदिवासी वाड्यांच्या घराला तडा जाण्याची शक्यता दिसून येत आहे. ब्लास्टिंग उडवली की घरातील भांडी खाली पडतात. आमची घरे कुडामेडीची, मातीची साधी घरे आहेत, ती पडतील अशी या लोकांकडून सांगले जात आहे. या लोकांना ब्लास्टिंगचे काम चालू करण्या अगोदर तुमचे पुनर्वसन करू, तुम्हाला दुसरीकडे पक्की घरे बांधून देऊ अशी आश्वासने दिली दिली होती. टाटा पॉवर हाऊस कंपनी यांनी अशी आश्वासन देण्यात आली होती. एकही आश्वासन पूर्ण केले नाही. आम्ही माणसं आहोत, जनावर नाही. आम्हाला मारण्यासाठी सरकारने सोडले आहे का? आमच्याकडे लक्ष द्या, आमचा पुनर्वसन करा अशी मागणी केली जात आहे. जल जीवन मिशन योजना राबवली तर खरी, पण नळाला पाणीच येत नाहीये. आमच्याकडून पाणीपट्टी आकारली जात आहे, आम्हाला वाचवा अशी मागणी आदिवासी समाज संघटना कर्जत तालुका यांच्याकडे करण्यात आलेली आहे.
आता या कंपनीमध्ये आपल्याकडे पाच वर्षाचा प्रोजेक्ट आलेला आहे, तर आमच्या आदिवासींना वा वाडींना एवढा त्रास होतो का तर तिथूनचा धनगरवाडा तुम्ही बघितला तर तिथं पूर्ण माती टाकलेलं आहे, त्यांना पण लय त्रास होतो आहे आणि आम्हाला पण त्या ब्लास्टला त्रास होतो आणि घरातली भांडी बिंडी पडतात आणि कंपनीवाल्याने आम्हाला रस्ता करून द्यायला पाहिजे. आणि पाण्याचे तर लय गैरसमज होतात तो आम्हाला असे एवढं गैरसमज होतात की इथं नळ होता कंपनीवाल्याने बसवला होता तो पण मोडून टाकलेला आहे आणि आम्हाला इथं प्यायला पाणी पण नाही, नदीला पाणी तर ते पण गढूळ पाणी येतो आहे. आमच्या लय समस्या आहेत रस्त्याचा. आणि रस्ता तर हा रस्ता तुम्ही आता तर बघता लहान पोरं जाता येतं त्यांना पण त्रास होतो. शाळेतून जवळजवळ पंधरा वीस पोरं जातात इकडून शाळेत, तर त्यांना पण लय त्रास होतो. इथून हा रस्ता इथपर्यंत चांगला आहे, पण इथून पुढे जर बघायला गेलं तुम्ही आमच्याकडे रस्ता बघायला एवढं खड्डं पडलेलं आहेत रस्त्याला, तरी पण आमची पोरं तिथून शाळेतून येतात. तर आमच्या रस्त्याची समस्या, पाण्याची समस्या पूर्ण केली तर बरं होईल. आणि पाण्याची सोय त्यांनी केलेलं आहे, पाईपलाईन तिकडून टाकलेलं आहे, तर पाईपलाईन टाकलेलं आहे ती नुसती नावाला टाकलेलं आहे, पाणी का अजिबात येत नाही. पण आम्ही दर वर्षाला आमच्याकडून पानपट्टी मारतात, घरपट्टी फाडून घेतात, पण अजूनपर्यंत त्या पाण्याची सोय पण आपली तिथं आमच्या तिथं उपलब्ध नाही आहे. ही पाईपलाईन हे जलजीवन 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 ते आम्हाला दिलेलं आहे ना.
योजना जलजीवन.
हे पाणी आम्हाला नल पण बसून दिलेलं आहे, दरवाजाजवळ नल पण बसून बसून दिलेलं आहे, पण त्याच्यात पाणीच येत नाही.
आम्हाला इकडून द्या ना, पाणी नाही, पाणी नाही आम्हाला. दोन दिवस, दोन तीन दिवस, कधी कधी सोडतात, कधी कधी पाणी पण नाही. मग रस्ता नाही, रस्ता तर नाहीच आम्हाला. आता बोरिंग वाला आला तर त्यांना पण हुसकून लावलं, हुसकून लावलं त्याला पण. आम्ही बोललो चिखल तर काय सांगणार, तुमच्याच गाड्या इथपर्यंत येत नाही तर काय बोलायला आम्ही. फार घर ढासळली आमची. आता तर हे झालं तर आणखीन दडा बसतंय घरांना.
माती घराला लागले का वाहून जाऊ.
आम्हाला पाणी, रस्ता, घर पाहिजेत. मी पाण्याला पोरी वळावर जात्यात, एवढा चिखल काढा घेतातच. मग पण आम्हाला शिव्या देतात ती कंपनीवाली, तर इथून पाणी नाही घ्यायचं, तिथून आम्ही ओलावर जातो आम्ही पाण्याला.
पाणी पाहिजे आम्हाला, रस्त्याची सोय पाहिजे, समीन मंदिर पाहिजे. इथं पोरांना शाळा नाही, इथं एवढ्या लांब अंगणवाडी पाहिजे, एवढ्या लांब भिपुरी करालवाडीमध्ये जातात.
अहो, गा ग्रामपंचायत भिपुरीच आहे, पण भिपुरी आता सगळं इलेक्शन हे आलंय, जरा प्रोजेक्ट आलंय, मग सगळे
काय नको आम्हाला पाण्याची सोय आणि ह्या मुलांची शाळेची. पाऊस लागला म्हणजे कुठे जाणार?
तुम्ही पण या, त्यांना पण बोला, आम्ही समाज पण येऊ.
भिपुरी
मग ते काय कमेंटमेंट देते ते बघू ना.
हा, आता झाले चार दिवस.
नाही तर मग तुमची पण ते आमच्यासोबत इथं उपोषणाला.
आता माणूस कसं काय?
आता काय बोलायचं, आता पाणी नाही, दोन दिवस नाही, लाईट नाही तर पाणी नाही भेटत, तर लाईट नाही तर बोलता पाणी नाही. आता आम्हाला आपल्याला फक्त कुठं बांधून द्यायची ना, एवढाच आहे त्रास ना, पाण्याचा त्रास आहे एवढाच. चिखल बघता ना तुम्ही रस्त्याला किती आहे, मग एवढ्या चिखलातून कसं आपण जायचं? पाणी नाही भेटत या.
थांबा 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 थांबा. बोला परत.
आदडा बसतोय घरांना, दगडी बिगडी, लहान लहान मुलं आहेत आमची.
कसं आहे माहिती आहे का, कुडामिडीची घरं आहेत, आदडा बसला, औषधी पडलं बिडलं तर पोरा बाळांना आम्हाला मार लागू शकतंय. अं, आता मग आताच मग तुमच्या पुढे ब्लेसिंग झाली तर आम्ही बसलो होतो, आदळा बसला म्हणजे जोरात ब्लेसिंग झाली इकडे.
झोपलेला
परत माती बघता नाही किती टाकली त्या लोकांनी, तेवढी मातीला काय झालं इकडे ढोसायला तर आमची घरं पूर्ण माती झाली.
आले तर सगळी माती येईल ना
माती तर पाहिली तुम्ही.
रात्रीच्या काय झालं म्हणजे काय कोण आम्ही गेली
गार्डन जाऊ.
मग आम्ही मेलो तर आमची आम्ही कोण घेणार आहे? तुम्ही घ्याल का?
लहान लहान पोरं आहेत आमची.
आला आहे तो आता काहीतरी आमच्या इथून अ, दहा किलोमीटर आपले दहा मीटर असं अंतरावर आहे. तर प्र- जी ब्लास्टिंग होते, ज्याचा जो त्रास होतो तो आमच्या सर्व घरांना लय आम्हाला हानिकारक आहे. आणि आम्हाला इथून जे काही तुम्ही गणपतीनंतर उठवणार हे करणार, स्थलांतरित करणार आहे, पुनर्वसन, ते आमचं व्हायलाच पाहिजे, नाहीतर आम्ही उपोषणाला बसू. आम्हाला इथून अ, पुनर्वसन करावंच पाहिजे, नाहीतर आम्ही उपोषण करू. आणि आ- आमची जी संघटना, आदिवासी संघटना स- आहे, ती आमच्या पाठीशी आहे.
पंचायतीमध्ये प्रोजेक्ट आला आहे, तर ते चार आठ महिने झाले त्यांनी काम चालू केलं. आम्हालाच बोलतात की तुम्हाला पुनर्वसन करू, अजून का त्यांनी इथं काय सांगितलं नाही. आणि ब्लास्टिंग रात्रंदिवस चालू करतात. ब्लास्टिंग काम पण चोवीस तास अ, चालू असते इथं. रात लहान लहान मुलं झोपत नाही, ब्लास्टिंग पण धडाधडीत चालू असते. आणि आमच्या घराच्या पाठीमागं मोठा डोंगर मातीचा सगळं जो ते भरावा करतात ते वगैरे सगळं आमच्या घराच्या पा- पाठीमागं टाकलं त्यांनी. तुम्ही- तुम्हाला दाखवलं पाहिजे तिकडं. आणि एवढा भरावा टाकलं का आमचे घर खाली आणि भ- मोठा डोंगर केला त्यांनी.
चालता सुद्धा येत नाही तिथून. असं हे चिखल आहे एवढा, गाडी टू व्हीलर सुद्धा येत नाही ना आपली हे कोणी.
आता ते बघितलं.
माझं नाव विजय वाघमारे, मी राहतो भिपुरी पंचायतमध्ये. आमचं गाव धनगरवाडा इथे आहे. आमच्या शेजारी टाटा पॉवरचा प्रोजेक्ट चालू आहे. प्रोजेक्टमध्ये ब्लास्टिंग भरपूर चालू आहे आणि ब्लास्टिंगची जी माती आहे ती आमच्या घराशेजारी वरती आपण टाकलेली आहे, धनगरवाड्याच्या कट्ट्याच्या शेजारी. ती माती कधी आज उद्या आमच्या घरांवर ढासळू शकते, हा कारण का ब्लास्टिंग चालू आहे. आमची घरं कुडामेडींची आहेत, घरांना पण काही घरांना तडा पण गेलेले आहेत, लोकांना पाणी पण नाही प्यायला. मागं टाटा पॉवरने हे केलं तर पाण्याविषयी आम्हाला इथं पाणी हे करू म्हणून तुमची बोरिंग, तर ते बोरिंगचं पण त्यांनी केलं नाही. आलती ही पण जागेवाल्यांनी बांधून दिली नाही, तर रिटर्न गेली ती. रस्ता पण नाही आम्हाला. ब्लास्टिंगला म्हणजे आमची जी भांडी आहेत आपल्या आमच्या आता घरं तुमची पाहिलेली आहेत, आमची घरं एकदम साधे आहेत, कुडामेडीची घरं आहेत, कारण का भांडी धदडून खाली पडते.
आदळा बसू
आता दहा किलोमीटरवर इथं शेजारी ब्लास्टिंग चालू आहे. आमच्या भांडी बिंडी आमची सगळी खाली पडतात ब्लास्टिंगला. भीती वाटते, लहान मुलं आहेत छोटे, आज उद्या घरं कोसळले तर हे आमचं तर इथं लवकर लवकर पुनर्वसन इथून आमचं व्हावं असं तर गणपतीच्या अगोदर आमचं असं चाललंय त्यांचं, का हे करू ते करू, कंपनी बोलते आम्हाला म्हणजे का तुमची पुनर् पुनर्वसन करू आम्ही, हे करू ते करू.
ते फक्त आश्वासन देतात.
आता मी मागं कंपनीत विषय पण मांडले, साहेब आम्हाला बोरिंग नाही पाहिला, साहेबांनी बोरिंग ते पाठवलेलं, पण बोरिंगवाले आले दोन जागेचा विषय, मग जागेवाल्यांनी बोरिंग बांधू दिली नाही, तर ती जी आलती माणसं ती निघून गेली दिवस पाण्याविषयी. म्हणजे तर आमचं पुनर्वसन करणं भाग आहे त्यांना, कारण का ते बोलते कंपनी करतो करतो, त्यांचं चाललाय विषय करतो, आज सांगतो उद्या सांगतो, पण नक्की ते काय सांगत नक्की ते सांगायला पाहिजे,
आश्वासनच देतात फक्त ते आम्हाला. आठ महिने झाले काम चालू आहे ते, अजून त्यांनी काय आमच्याशी मीटिंग लावली नाही, ग्रामसभा लावली नाही का तुमचं पुनर्वसनचं काय, फक्त तुम्हाला आम्हाला आश्वासन देतात का तुम्हाला जागा घेऊन देऊ, तुमचे घरं तिकडं बांधू.
नक्की ते सांगायला पाहिजे त्यांना.
अजून तर त्यांनी काय केलं नाही. आणि ब्लास्टिंग चालू करतात आणि रात्रंदिवस काम चालू असतं ते, लहान लहान मुलं आमचे झोपत नाही.
आणि आणि त्याच्यावर काय कंपनी तेवढे इंटरेस्ट घेत नाही आमच्यासाठी.
तर ग्रामपंचायतमध्ये तर ग्रामपंचायत.
पंचायतवाले तर बोलतात आहे करू असं सांगतो सांगतो हे करू ते करू, हा, दूर दुर्लक्ष करू हे करतात.
ग्रामपंचायत पण लक्ष देत नाही आमच्याकडे अजून. आदिवासी समाज आहे, आदिवासी कातकरी समाज आहे, म्हणून आमच्याकडे कोण लक्ष देत नाही.
आम्ही विषय मांडला ना आम्हाला काय बोलणार लोक, आता तुम्ही इलेक्शनचे पैसे घ्यायला कसे पुढे?
ग्रामपंचायत
आता इलेक्शनचे पैसे आम्ही घेतो, तुम्ही नाही घेत का? तुम्ही पैसे घेता ना, मग तुम्ही पण सांगा ना आम्ही घेतो पैसे. आम्हाला डायरेक्ट तुम्ही बोलता तुम्ही पैसे घेऊन तुम्ही लोक मोकळे होता. आता सगळी लोक पैसे घेतल्याशिवाय वोटिंग करणार का? मग आम्ही लोक जर तुमचे पैसे घेतो, मग आम्ही ज्या घरात आहे त्या घरात तसेच मरवा का दबून? अशी तुमची इच्छा असेल तर ग्रामपंचायतवाले आम्हाला कोणच नको.
ग्रामपंचायत
जो आमचं मध्ये काम व्हावा आदिवासी संघटनेमुळे आमचं होईल चांगलं तर ते बरंच होणार.
फक्त आम्हाला सुधारण करणार आहे ते ते सुधारण करणार.
कारण काय आता घरं तर तुम्ही पाहता ब्लास्टिंग दररोजची चालू आहे. आता मग अशी ब्लास्टिंग केली, पोरं झोपलेली उठली, शेजारी ते ब्लास्टिंग केली, शेजारी उठली, प- झोपून उठलेली पोरं झोप
रात्रीच्या पण नाही झोपणार.
रातना दिवस गाड्या चालू आहेत.
दोन तीन
आता इथं तुम्ही जर पलीकडे जाऊन पाहिलं ना, मातीचा असा डोंगर झाला आणि जी शेजारी घर आहेत इथं पाईप आहे छोटा पाणी आला, सगळी माती त्या पाईपावर दबाव आला, कट्टा बांधलाय नवीन, पण त्या कट नवीन
नाही
कटाची काय गॅरंटी नाही घेऊ शकत ना कधी पण.
बांधकामाची काय गॅरंटी त्यांना? काहीच गॅरंटी नाही देऊ शकत. ढासळले तर आता ही सरवाडी सारखी जरा व्हायला नाही आमची, अशी आमची इच्छा आहे.
नाही तसं
संघटना संगती घेऊन हे करतोय आम्ही, स्वतःवरून हे करत नाही.
गेले तर.
येथील धनगरवाडा वस्तीवरती आदिवासी संघटनेच्या वतीने आम्ही सर्व पदाधिकारी यांना भेटण्यासाठी आलो. यांची जी म्हणणं होतं ते आम्ही ऐकून घेतलं. तिथली घरांची कंपनीच्या ज्या प्रोजेक्टबाबत सगळी माहिती आम्ही घेतलेली आहे, प्रत्यक्ष पाहणी पण केलेली आहे. कंपनीची जी ब्लास्टिंग चालू आहे ती ह्या आदिवासी समाजाच्या दृष्टीने अतिशय घातक आहे, कारण त्यांचे दिवस रात्री ब्लास्टिंगचे ते आवाज येतात, त्यांच्या घरातली भांडी पडतात असं त्यांच्याकडनं ऐकण्यात आलं. अतिशय दयनीय अवस्था या वाडीमध्ये आहे. त्यांना प्यायला पाणी नाही, यायला चिखलाचा रस्ता आहे, आजारी माणूस झाला तर ते नेणार कसे? शिवाय कंपनीचे जी माती टाकलेली आहे त्या गेटच्या कंपाऊंडच्या बाजूला, ती कंपनीची माती इतकी उंच आहे आणि घरं खाली आहेत. कदाकाळी जर पाऊस जास्त झाला तर याची माळील किंवा इरसालवाडी व्हायला वेळ लागणार नाही. म्हणून शासनाने किंवा कंपनीवाल्याने ताबडतोब याची दक्षता घ्यावी. जी टाटा पॉवर हाऊसचं जे काम चालू झालेलं आहे त्या टाटा पॉवर हाऊसने याची दक्षता घ्यावी ही आमची संघटनेची मागणी आहे. कारण संघटनेच्या वतीने आम्ही हा लढा तीव्र करण्याचा प्रयत्न करू. जर आमच्या लोकांना न्याय मिळाला नाही तर आदिवासी समाज काही स्वस्त बसणार नाही. या ठिकाणी आमच्या आदिवासींच्या ज्या सोयीसुविधा आहेत त्या त्यांना मिळाल्या पाहिजेत, त्यांचं पुनर्वसन हे चांगल्या ठिकाणी झालं पाहिजे आणि त्यांना या ठिकाणी न्याय आणि हक्क मिळाला पाहिजे. कारण देशाच्या घटनेमध्ये असं नमूद आहे, प्रत्येक माणसाला जीवन जगण्याचा अधिकार आहे आणि तो पद्धतशीर त्यांनी जगावं अशी पण आमची मान मानसिकता आहे. या सम समस्त आदिवासी बांधवांच्या पाठीमागे आदिवासी संघटना ही ठामपणे उभी आहे, ढालीसारखी उभी आहे असं समाज बांधवांनी समजावं. तुम्ही एकटे नाही, तुमच्या पाठीमागे आम्ही आहोत. ज्या ज्या वेळेला वेळ पडेल त्या त्या वेळेला संघटनेला सांगा, आम्ही बहुसंख्येने या ठिकाणी येऊ. आज फक्त हा एक इशारा दिलेला आहे, याच्यानंतर कंपनी जर याची दाद घेतली नाही तर मोठ्या संख्येने या ठिकाणी आंदोलन करू, उपोषण करू, परंतु आदिवासी बांधवांना न्याय दिल्याशिवाय आदिवासी समाज स्वस्थ बसणार नाही.
पुरी ग्रामपंचायत हद्दीतील तापकीरवाडी धनगरवाडा येथे येथील आदिवासी बांधवांना न्याय मिळवून देण्यासाठी आम्ही आदिवासी समाज संघटना कर्जत तालुक्याचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी त्यांच्या व्यथा जाणून घेण्यासाठी या ठिकाणी आलो आहोत. परंतु या माझ्या आदिवासी बांधवांची अतिशय दैनंदिन अवस्था आहे. येथील टाटा पॉवर कंपनीचा प्रोजेक्ट चालू आहे. त्या प्रोजेक्टमध्ये ब्लास्टिंगचा ब्लास्टिंग चालू असताना येथील आदिवासी बांधवांना खूप त्रास सहन करावा लागतो आहे. तेथील घरांना तडे गेले आहेत, भांडी पडत आहेत. तसेच त्या ठिकाणी उत्खनन चालू आहे. ते उत्खनन माझ्या आदिवासी बांधवांच्या गावाशेजारी मोठा मातीचा ढीग तयार करण्यात आला आहे आणि तो ढीग ढिगाची पुनरावृत्ती माळीण किंवा इसाळवाडीसारखी होण्यास वेळ लागणार नाही. तरी तातडीने टाटा पॉवर कंपनी किंवा शासनाने याची दखल घ्यावी आणि जर या टाटा पॉवर कंपनीची किंवा माझ्या आदिवासी बांधवांची जर दखल घेतली नाही तर आम्ही आदिवासी समाज संघटनेच्या वतीनं आंदोलन उपोषण केल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही.